दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या त्र्याहत्तराव्या जयंतीनिमित्त करवीर तालुक्यातील सावरवाडी इथल्या विवेकानंद सांस्कृतिक मंडळ प्रणित आबा कावतोय ग्रुप यांच्या वतीनं त्र्याहत्तर नारळाच्या झाडांचं रोपण करण्यात आलं. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते भैरवनाथ देवस्थानच्या क्रीडांगणाभोवती हा कार्यक्रम पार पडला. करवीर तालुक्यातील सावरवाडी इथल्या विवेकानंद सांस्कृतिक मंडळ प्रणित आबा कावतोय ग्रुपच्या वतीनं दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या त्र्याहत्तराव्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. भैरवनाथ देवस्थानच्या क्रीडांगणाभोवती त्र्याहत्तर नारळाची झाडं लावण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, हिंदुराव कंदले, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे प्रमुख उपस्थित होते. पी एन साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपली वाटचाल सुरू आहे. त्यांचे विचार आणि आचार सोबत घेऊन कार्यकर्त्यांना न्याय दिला जाईल असं राहुल पाटील म्हणाले. तर पी एन साहेबांच्या पश्चात बरेच जण वेगळा विचार घेऊन बाहेर जात आहेत. त्यांना भविष्यात काळ आणि वेळ जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी संयमानं राहावं असं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी सांगितलं. यावेळी साईप्रसाद शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकर, मुख्याध्यापक शिवाजी लाड यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, संचालक बी ए पाटील, राजेंद्र अडके, पृथ्वीराज सूर्यवंशी, संतोष पोर्लेकर, सत्यजित पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, सज्जन पाटील, चेतन पाटील, प्रकाश मुगडे, दत्तात्रय मुळीक, बाजीराव पाटील, बी एस नलवडे, श्रीपतराव दिवसे, बाबासाहेब जाधव, बाबूराव जाधव, केरबा जाधव यांच्यासह पंडितराव खोपकर हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.